श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा 26 तारखेला म्हणजे 26 ऑगस्ट श्रावणी सोमवार आहे, चौथा सोमवार आहे श्रावणातील आणि त्याच दिवशी आपल्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आता सर्वांना माहिती की श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण सर्वजण व्रत करतो, परंतु ह्यावेळेस श्रावणी सोमवारी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला श्रावणी सोमवार उपवास पण असतो. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे की मग श्रावणी सोमवार हा उपवास कसा सोडायचा, कारण की असा हे पाहिजे की श्रावणी सोमवार पण घडला पाहिजे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी पण घडली पाहिजे, असं दोन्ही उपवास घडले पाहिजे. तर त्याला पर्याय काय? मी आत्ताच एक लाईव्ह प्रश्न उत्तर होते आपले, तर त्याच्यात एकाने मला तसा प्रश्न पण केला होता, मी सांगितलं तसं, पण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. आणि त्यानंतर आज सॉरी सोमवारी म्हणजे कृष्ण जन्माष्टमीला 12 ते 12:39 या दरम्यान काही सेवा करायची असते कृष्ण जन्मानिमित्त. तर आता ती कोणती सेवा करायची, कशी करायची, काय करायची हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओत बघणार आहेत. व्हिडिओ फार मोठा होणार नाही, पण छोटाच होईल, पण व्यवस्थित म्हणजे काळजीपूर्वक बघा, म्हणजे आपल्याला सर्व समजेल. सर्वप्रथम बघा, 15 दिवस झाले आपला व्हिडिओ नव्हता. बऱ्याच जणांना वाटत असेल आता व्हिडिओ का टाकत नाही, तर गोष्ट अशी झाली की आता आपल्याला सर्वांना माहिती रक्षाबंधन होतं आणि आपण राख्या, आध्यात्मिक राख्या आपल्याकडे असतात, दरवर्षी असतात आणि ह्या वर्षी पण होत्या. तर जवळजवळ 15 दिवस त्या राख्यांचं इतकं गर्दी होती, स्टॉलला पण गर्दी होती, कस्टमरची स्टॉलला गर्दी होती, राख्यांचे पॅकिंगचं होतं, कुरिअरची गर्दी होती, तर ही सगळीच गर्दी होती, त्यामुळे व्हिडिओ काढायला वेळच मिळाला नाही, म्हणून व्हिडिओ आपण टाकू शकलो नाही. आता आज निवांत झालं, त्यामुळे आता आज आपण व्हिडिओ बनवत आहेत. तर बरंच श्रावण महिना अतिशय महत्वाचा आणि सणाचा पण होता, परंतु काय करणार, एका वेळेला एकच काम करू शकते. जर कस्टमर दुकानात उभा असेल, स्टॉलला कस्टमर असेल, तर आपण तर बाहेर निघू नाही शकत ना, आपण हे व्हिडिओ वगैरे हे दुसरं काम करू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ टाकणं नाही झालं. तर असो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, तर आता श्रावणी सोमवारच्या दिवशीच आपली आहे कृष्ण जन्माष्टमी. आता आपल्याला त्या दिवशी उपवास करायचा असतो, बरेच जण करतात, मी तर म्हणते सर्वांनी करावं, कृष्ण जन्माष्टमी प्रत्येकाने करावा. आणि हा उपवास असतो हा एकादशी सारखा असतो. आणि जेव्हा आपण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करतो ना, तर वर्षाच्या 24 एकादशी असतात आणि 24 एकादशीचं पुण्य लागत असतं.
बघा, वर्षाच्या 12 महिन्यात प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात, असं 12 महिन्याच्या 24 एकादशी असतात. आणि एक कृष्ण जन्माष्टमी उपवास केला तर तुम्हाला 24 एकादशी पूर्ण वर्षभराच्या एकादशीचं पुण्य लागतं. म्हणून कृष्ण जन्माष्टमी उपवास हा प्रत्येकाने करावा. आणि त्या दिवशी नुसताच उपवास करण्यात अर्थ नाही, काहीतरी सेवा झाली पाहिजे. कधी असो कोणताही उपवास करणार असो तुम्ही, पण नुसताच उपवास करणं याला महत्व नाहीये. तर उपवासाच्या दिवशी सेवा करणं महत्वाचं आहे. नाही तर आपण काय करतो, अगदी पाण्यावर उपवास करतो आणि देवाला हात सुद्धा जोडत नाही, तर तुमचा तो उपवासाचं तुम्हाला फळ शून्य मिळतं. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची की उपवास करायचा पण त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची. भले तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, उपवास नाही केला तरी चालेल, पण सेवा घडली पाहिजे. सेवा महत्वाची आहे, उपवास महत्वाचा नाहीये, परंतु आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर असो, आता उपवास करायचा आहे हे समजलं, उपवास केल्यावर काय फळ मिळतं ते समजलं. परंतु आपल्याला आता उपवास हा श्रावणी सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी ही द्विधा निर्माण झाले एका दिवशी आल्यामुळे. तर बघा, आपल्याला सर्वांना माहिती की महादेवाच्या कुठल्याही उपवासाला भगर चालत नाही. तर महादेवाच्या उपवासाला भगर चालत नाही, फळ वगैरे असंच खाता. आणि आपल्या एकादशी सारखा हा कृष्ण जन्माष्टमीचा उपवास असतो. म्हणून आपण काय करायचं, श्रावणी सोमवार दुपारी सोडायचा नाही त्या दिवशीचा, तो संध्याकाळी सोडायचा. संध्याकाळी सोडायचा असा की त्या दिवशी भगर खा. आपण भगर खा म्हणजे कसं तुमचा श्रावणी सोमवार सुटेल आणि तुमची कृष्ण जन्माष्टमी घडेल, म्हणजे तुम्हाला उपवास तुमचे दोन्ही घडतील. तर हे लक्षात घ्यायचं, बाकी दुसरं काही खायचं नाही. मग कारण की काय होईल, उपवास तुमचा दोन्ही तुम्हाला लागू होणार नाही. त्यामुळे भगर खा आणि मग दोन्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तो. आता समजलं की आपल्याला त्या दिवशी काय करायचं, काय खायचं आहे. त्यानंतर झालं आता आपल्या 12 ते 12:39, 12 ते 12:39 सेवा करायची. तर सेवा कुठली करायची आता ते बघू. तर बघा, हा कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव आहे. या दिवशी आपल्याला कृष्णाची जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची. अगोदर केली तर खूप म्हणजे तरी चालेल, मी तर म्हणते दिवसभर करावा. आम्ही त्या दिवशी सुद्धा केंद्रामध्ये काहीतरी सेवा ठेवणारच आहे, म्हणजे बघू. आता दुसऱ्या दिवशी जर दुसऱ्या केंद्रामध्ये जर नवनाथ पारायण आहे, नाही तर गोपाल काल्याच्या दिवशी आम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक ठेवला असता. परंतु बघू आता सगळ्यांचं नियोजन घेऊन पण काहीतरी सेवा असेल आमची पण. तर बघा, तर आपल्याला त्या दिवशी काय करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला 12 ते 12:39 काही सेवा करायची आहे. पुन्हा सांगते, अगोदरपासून सेवा सुरू केली तरी हरकत नाही, तेवढी तुमची सेवा जास्त होईल. त्या दिवशी आपल्याला रात्री पुरुष सूक्त वाचायचं आहे. श्रीकृष्णाचा जो मंत्र आहे श्री याचा ओम नम वासुदेव सुतम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु हा मंत्र आहे. हा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ओम नमो वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्त वाचायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आपल्याला हे स्तोत्र वाचन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र पण एक माळ करायचा आहे. कमीत कमी एक माळ जप करायचा आहे आणि जास्तीत जास्त श्रीकृष्णाची नारायणाची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र गीतेचे 15वा अध्याय वाचा किंवा गीतेचे तुम्ही गीता वाचलं तरी चालेल, पण गीता आपले एवढे 18 अध्याय तेवढे होत नाही, पण गीतेचे आपले 18 नावं आहेत ते वाचन करा. जे आपल्याला जे काही आहे ते आपल्याला सर्व काही श्रीकृष्णाची जेवढी सेवा आपल्याला 39 मिनिटात करता येईल तेवढी करायची आहे. आणि एक 12:39 झाले की त्यावेळेस आपल्याला पाळणा हलवायचा असतो, म्हणजे तो कृष्ण जन्म करायचा असतो. तर असे आपले हे सगळं शेड्यूल असतं, तर सेवेचं पण आणि कृष्ण जन्माष्टमीचं पण. पण मग आपल्याला काय करायचं, हे सेवा आपल्याला तेवढं करायचं आहे. जर आपल्याला 39 मिनिटात होत नसेल तर आपण अगोदर सेवा करा, काही हरकत नाही. अगोदर सेवा सुरुवात केली तरी चालेल. असं आपलं सेवा आहे, ही सेवा करायची म्हणजेच आपलं जेव्हा आपण तुम्ही पूर्ण सेवा कराल आणि कृष्ण जन्माष्टमी साजरी कराल, साजरी करा नका करू म्हणजे पाळणा हलवा नका हलवा, परंतु सेवा मात्र करा. जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा तुम्हाला त्याचं पूर्णपणे फळ मिळेल आणि आपले जो काही आहे तो उत्सव आहे, जो काही सण आहे तो पूर्णपणे तेव्हा साजरा होईल. ना की तुम्ही कडक उपवास कराल आणि काही सेवा करणार नाही, असं केल्याने काही होणार नाही. आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आणि ह्याही व्हिडिओमध्ये सांगते की उपवास हा फक्त आपल्या शरीरासाठी असतो. देवाला उपवासाचा काही फरक पडत नाही. उपवास आपल्या शरीरासाठी असतो आणि जे काय आपले सेवा असतं तो स्तोत्र मंत्र पठण असतं ते देवांना आवडतं, ते देवासाठी असतं. म्हणून हे गोष्ट लक्षात घ्यायचं. कडक उपवास करून तुम्हाला त्याच्यातून खूप पुण्य मिळतं हा तुमचा गैरसमज असेल तो काढून टाका. तुम्हाला जर जास्त पुण्य मिळवायचं असेल तर ती जास्तीत जास्त सेवा करून म्हणजेच स्तोत्र मंत्र पठण करून किंवा काही पारायण असं करून तुम्हाला जास्तीत जास्त त्याचं पुण्य मिळू शकतं त्या उपवासाचं, त्या व्रताचं. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आणि आता आपण ह्या पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर असो, आज आपण इथेच थांबू. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे कळालं असेल की सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी दोन्ही उपवास कसे काय आपण हे करायचे, म्हणजे सोमवार का सोडून सोमवार पण आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा आपल्याला लागू होईल हे बघितलं. त्यानंतर आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काय सेवा करायची हे समजलं. तर हे आपण ह्या पद्धतीने करा म्हणजे तुम्हाला पुरेपूर त्या व्रताचं फळ मिळेल. तसं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.